भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय वीस वर्ष, हा दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया शहाण्णव पासष्ट एकाहत्तर सत्तावन्न सतरा किंवा अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी शून्य तीन सतरा या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे वीस वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.
आज ज्यावेळी आम्ही ज्योतिर्लिंगांना जाऊन त्याचं दर्शन घेतो, त्यावेळी खऱ्या अर्थानं अहिल्या मातेचे आभार मानले पाहिजेत की त्यांच्यामुळे आज या स्वरूपामध्ये आम्हाला ही ज्योतिर्लिंग पाहायला मिळत आहेत. आपल्याला माहिती आहे, काशी विश्वेश्वराचं पुनर्निर्माण माननीय मोदीजींच्या हस्ते झालं. अहिल्या देवींनंतर पहिल्यांदा काशी विश्वेश्वराचं पुनर्निर्माण हे मोदीजींच्या नेतृत्वात झालेलं आपण बघितलं. औरंगजेबासारख्या एका नालायक राजानं, एका शासकानं हे मंदिर त्या ठिकाणी तोडून टाकलं होतं. खरं म्हणजे अशी परिस्थिती होती की छोट्याशा जागेत लपून त्या ठिकाणी पूजा करावी लागायची. तिथे घाटाचं पुनर्निर्माण, मंदिराचं पुनर्निर्माण हे अहिल्या देवींनी केलं. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीचं पुनरुज्जीवन करणाऱ्या या अहिल्या माता आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय वीस वर्ष, हा दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया शहाण्णव पासष्ट एकाहत्तर सत्तावन्न सतरा किंवा अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी शून्य तीन सतरा या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे वीस वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.